ओके.
थोडं हे होते
चालू करा.
असं. आपण आज या ठिकाणी घड्याळ हा घटक आपण आज पाहणार आहोत. मग घड्याळामध्ये मुलांना घड्याळामध्ये तुम्हाला माहिती असते, आपण घड्याळ हा टॉपिक पाहतोय. घड्याळ, या घड्याळामध्ये माहित असते की तुम्हाला काय, तुम्ही दररोज दररोज टाइम सांगता किती वाजता शाळा किती वाजता भरते, तर दहा साडेदहाला शाळा भरते. मग साडेदहाला शाळा भरते, सुटते किती वाजता, पावणे पाच वाजता सुटते, किंवा दुपारचा ब्रेक किती वाजता होतो, हे प्रत्येक वेळेस तुम्ही सांगत असता. परंतु जर तुम्हाला त्यामधले तीन काटे माहीत असतील, या पद्धतीने काटे असतात. हा जो छोटा काटा दिसतो तो तास काटा असतो, त्याच्यापेक्षा जर थोडा मोठा असतो तो मिनिट काटा असतो, आणि त्याच्यानंतर त्याच्यापेक्षा छोटा किंवा एकदम बारीक असतो तो असतो सेकंद काटा. मग आपल्याला जास्त वेळ पाहताना सेकंद काट्याची आवश्यकता नसते, परंतु हे दोन काटे आपल्याला माहिती पाहिजे. समजा उदाहरणार्थ हा तास काटा तीन वर आहे आणि हा मिनिट काटा बारावर आहे. अशा किती वाजले म्हणतो, बरोबर तास काटा तीन वर असेल आणि मिनिट काटा बारावर असेल तर आपण किती वाजले म्हणतो, तीन वाजले असं आपण म्हणतो. मग या याच्यानंतर जर असे आपण दुसरं घड्याळ घेतलं, याच्यानंतर जर आपण याच्यातच दाखवायचं म्हटलं, समजा मी एक पुसून टाकतो. याच्यानंतर आपण मी तास काटा बघा इथे काढतोय. आता तास काटा माझा पाच वर आहे आणि मिनिट.